कोकणात सध्या पावसाचा वातावरण असा आणि या पावसाबरोबरच नाक्यापासून तिट्या मेरेन आणि केस कापणाऱ्या सलूनापासून चायच्या टपरेपर्यंत बरेच गजाली शिजतात आणि तेथलेच निवडक गजाली सांगाचो आमचो ह्यो एक प्रयत्न. नमस्कार गाववाल्यानू, मी टायटस फर्नांडिस Kokanshahiच्या malvani चिमटे ढिशक्याव या विशेष कार्यक्रमात तुमचा मनापासून स्वागत करतोय. आमचो पहिलो चिमटो असा sawantwadiतल्या गाजलेल्या नेत्यांका, म्हणजे कोणाक का तुमका समजलाच असताला. राज्यात जरी महायुतीचा सरकार असला तरी गाव पातळीर ता आमकां कमी प्रमाणात दिसान येता. हेचोच प्रत्यय सध्या आमकां तळ कोकणातल्या sawantwadi विधानसभा मतदारसंघात बघूक मेळटा. एकमेकांच्या हातात हात घालून नाईलाजाक फिरणारे आजी माजी आमदार विधानसभेच्या जागेवरून झगाडतात. तुया काय केलं आणि मी काय केलं, मीच खेका होय हेचे पोस्टर सध्या रस्त्यार झळकतात. पण कोणी काय केला आणि कोण काय करतलो हेचो फैसलो तिकीट गावल्यावरच लोका करतली या तितकाच खरा असा. आता येळ असा राज्य सरकाराक चिमटो काडूची. आता बघूया हा राज्य सरकार नक्की काय करतात. राज्य सरकारान लाडक्या बहिणींका दर महिन्याक 1500 रुपये दिवचे ठरयले हत. लाडके बहिणी खुश होत हा, लाडक्या बहिणींनी फॉर्म पण भरले हत. पण ही योजना कितके महिने चलतली असे गजाली हेच बहिणी करतात. आता काय जाणा म्हणतात गावतच तवसर घेऊया, म्हणजे पैसे गावतच तवसर घेऊया, मग पुढचा पुढे बघूया. पण हे पैसे कितके महिने मिळतले या येणाऱ्या निवडणुकीतच कोण निवडान येता ह्याच्यात समजतला. तोपर्यंत गावतच तवसर घ्या. बरा हा, सरकारान लाडकी बहीण योजनेनंतर लाडक्या भावांका पण एक योजना काढली. थोडे भाव खुश झाले, थोड्या भावांका वाटला सरकार फुकट पैसे देतला आणि आम्ही मजा मारतलो. जेव्हा या योजनेचे नियम लाडक्या भावांका समजले तेव्हा थोडे भाव म्हणाक लागले, आम्ही आसव ते सुखी आसव.
आता थोडीशी तुमच्या माझ्याशी निगडीत कळ काढूया. आता म्हणजे ढगांची कळ काढूक जाऊया वायत. sindhudurgaत गेले 2 ते 3 आठवडे अगदी मरणाचो पावस लागता, हे आम्ही सगळाच म्हणतो. नुसतो वत्ता मेलो. शेतीचा थोडाफार काम खोळंबलेला असा, पण या पावसात मात लोकांनी कुर्लेचो रसो आणि अळंब्याच्या भाजयेर बरोच ताव मारलो. पण या टोमॅटो मात्र लाल झाला कारणान तो जेवणातलो गायब झालो. पण कोथिंबिरीच्या वासान मात्र टोमॅटोचो इसर साखरमानांका पडलो. आता शेवटचो चिमटो आमच्या लाडक्या मोदींच्या लाडक्या अंबानी. जुलै महिन्याच्या सुरुवातेकच एअरटेल, जिओ, VI म्हणजे वोडाफोन आयडिया या मोबाईल कंपन्यांनी रिचार्जा बरीच वाढयली. त्याच्यात जिओचो मालक मुकेश अंबानीच्या झिलाचा लगीनय झाला. रिचार्ज वाडोवन लोकांच्या पैशांनी झिलाचा लगीन केला म्हणान लोक गजाली करूक लागले. लग्नाक न बोलवताच अंबानीन आमच्याकडसून आयर घेतल्यान अशे पण गजाली सध्या सुरू आसत हा. पण या गजालीत गजालीत BSNLाक मात्र अच्छे दिन इले असाच म्हणाचा लागतला. जरी लोकांनी BSNLात आपली सिम कार्डां पोर्ट केली असली तरी तेका नेटवर्क कितको मेळटलो होय मोठो प्रश्न आसा. याच बरोबर मी हडेच थांबतय. कोकणातले ताजे ताजे बातमी बघूच्यासाठी तुम्ही मात्र हडेतडे खंय जाऊ नका. बघत रवा kokanshahi चॅनल, कोकणच्या समृद्धीचा. देव बरा करू हा.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.